सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. नववीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीची इमारतीच्या टेरेसवरून उडी. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील प्रकार. पुणे. नववीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीने इमारतीच्या टेरेसवरून उडी मारल्याची घटना घडली आहे. ही घटना कदमवाक वस्ती, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील संभाजीनगर परिसरात गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. समृद्धी सतीश डगे, वय 15 वर्षे, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली असे टेरेसवरून उडी मारलेल्या मुलीचे नाव आहे. तिला लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामांकित शाळेत शिक्षण घेत आहे, तर ती इयत्ता नववीच्या वर्गात शिकत आहे. गुरुवारी कुटुंबातील सर्वांनी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जेवण केले व 10 वाजण्याच्या सुमारास आपापल्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले होते. दरम्यान समृद्धी हिने इमारतीच्या टेरेसवरून गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास खाली उडी मारली. खाली पडल्यानंतर समृद्धी गंभीर जखमी झाली होती. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार केतन धेंडे व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जखमी समृद्धीला तिच्या नातेवाईकांच्या मदतीने त्वरित लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. समृद्धीवर उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती तेथील डॉक्टरांकडून मिळत आहे. समृद्धीने इमारतीच्या टेरेसवरून उडी का मारली याचे कारण अद्याप समोर आले नसले तरी त्या दृष्टिकोनातून पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत आहेत. तेजस्वी न्यूज मराठीसाठी पुणे प्रतिनिधी. आपल्या जिल्ह्यातील व राज्यातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.